अमरावती जिल्ह्यातील अपंगांना एकाच ठिकाणी योजना, सवलती, मार्गदर्शन व्हावे म्हणून राज्य शासनाच्या अपंग आयुक्त कल्याण पुणे यांच्या अंतर्गत जिल्हा परिषद समाज कल्याण अपंग विभाग सुरू करण्यात आला आहे. सदर विभागावर नियंत्रण जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे असून राज्य शासन अपंग कल्याण आयुक्त पुणे यांच्याकडून वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते व सहाय्यक सल्लागार हे फक्त 2 अधिकाऱ्यांचे अधिकृत पदे या विभागात असतात व बाकी कर्मचारी हे कार्यालय मदतीसाठी अनुदानित शाळेतील कर्मचारी म्हणून कार्यरत असतात. तसेच या विभागात सर्व अधिकारी व कर्मचारी जिल्ह्यातील शहर व ग्रामीण भागातील अपंगांना उत्तमरित्या मार्गदर्शन करतात व मदत करतात. प्रभारी समाज कल्याण अधिकारी असून सुद्धा वेळोवेळी अपंग विभागाच्या कार्यावर विशेष लक्ष देऊन अपंग विभागाला दररोज भेटी देऊन आढावा घेतात. आढावा घेऊन अपंगांच्या बद्दल काही विषय असल्यास आदेशित करतात. तरी सुद्धा काही राजकीय पुढारी व अपंग शाळेतील कर्मचारी फक्त अपंग विभागाची बदनामी व्हावी म्हणून खोट्या तक्रारी करून वृत्तपत्रात बातम्या प्रकाशित करून वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करीत आहेत. तरी अपंग विभागाचे उत्तमरित्या कार्य करणारे अधिकारी, कर्मचारी व अपंग विभागाला बदनामीसाठी टार्गेट करणे हे दुर्दैवी बाब असून याकडे आपण आपल्या स्तरावरून लक्ष द्यावे असे निवेदन पत्र अपंग जनता दलाच्या वतीने देण्यात आले. यावेळी राजीव शाह, मयूर मेश्राम, राहुल वानखडे, शेख रुस्तम, अनवर शाह, अजय वाहुरवाघ, राहुल रामटेके, कांचन कुकडे, शेख बब्बू, गणेश वानखडे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.